खालापूरमध्ये गोरक्षकांची मोठी कारवाई. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर म्हशींनी भरलेले 4 टेम्पो पकडले, 7 जणांना पोलिसांच्या बेड्या. खालापूर तालुक्यात गोरक्षकांनी मोठी कामगिरी केली आहे. कल्याणकडे म्हशी भरून चाललेले 4 टेम्पो गोरक्षकांनी पकडले असून कारवाईसाठी पोलिसांच्या स्वाधीन केले आहेत. प्रत्येक टेम्पोत 20 अशा 4 टेम्पोत 80 म्हशी होत्या. त्यातील 6 ते 7 म्हशी मृत झाल्या असून या सर्व म्हशी कत्तलीसाठी नेत असल्याची माहिती गोरक्षकांनी दिली आहे. सांगोला येथून या म्हशी कत्तलीसाठी ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथे नेल्या जात असल्याची माहिती मावळ तालुक्यातील गोरक्षक आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. पुण्याच्या कात्रज बोगद्यापासून गोरक्षकांनी या संशयित टेम्पोचा पाठलाग केला. खालापूर येथील गोरक्षकांच्या मदतीने 4 टेम्पोंपैकी 3 टेम्पो मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या टोल नाक्यावर तर एक टेम्पो फुडमॉल येथे पकडण्यात आला. खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी माहिती देताना सांगितले की 4 आयशर टेम्पो आणि 7 आरोपी ताब्यात घेतले असून महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 11 प्रमाणे गुन्हा नोंद करून पुढील कारवाई सुरू केली आहे.
सुमारास खालापूर तसेच पुणे जिल्ह्यातील काही गोरक्षकांनी फोन केला की एक्सप्रेसवेनं काही वाहनं जात आहेत आणि त्यामध्ये गोवंश असण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आम्ही खालापूर पोलीस ठाण्याचे काही अधिकारी आणि कर्मचारी टोलनाका येथे लावले होते. त्या दरम्यान त्यांनी गोरक्षकांनी दिलेल्या माहितीप्रमाणे गाड्यांच्या वर्णनाप्रमाणे आम्ही गाड्या अडवून त्यामध्ये चेक केल्या असता आम्हाला एकूण 4 आयशर कंपनीचे ट्रक यामध्ये म्हैस या प्रकारातले जनावरं आहेत ते मिळून आलेले आहेत. एकूण चारही गाड्यामध्ये एकूण प्रत्येक गाडीमध्ये 20 याप्रमाणे एकूण 80 जनावरं आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांच्यावरती रीतसर आपण कारवाई करत आहोत. यामध्ये खालापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 169/25 महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमचे कलम 11 प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. यामध्ये एकूण 7 आरोपी सध्या आहेत. एकूण 4 आयशर कंपनीचे ट्रक आहेत ते आपण ताब्यात घेतलेले आहेत. सध्या त्या सर्व म्हैस या प्रकारातील जनावरांची वैद्यकीय चाचणी करून त्यांना गोशाळेत जमा करण्याचं काम चालू आहे. त्यानंतर पुढील कायदेशीर आम्ही कारवाई करीत आहोत.
चारही टेम्पोमध्ये कोंबून म्हशी भरल्या होत्या. खालापूर टोल नाका खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्याने येथे पकडलेले 3 टेम्पो खालापूर पोलीस ठाण्यात तर फुडमॉल येथे पकडलेला टेम्पो खोपोली पोलिसांची हद्द येत असल्याने खोपोली पोलीस ठाण्यात नेण्यात आला. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.